आता ही साडी ब्लाऊज आहे, तर हे पण मला रेडी करायचंय. आणि हे बघा, ह्या साडीवरचा हा परकर आहे, तर याची उंची कमी करायची. तर बऱ्याच ताईंना माहिती नसेल उंची कशी कमी करायची. हे बघा, याला इथे चेन पण आहे याला, पण ही चेन काय उपयोगीची येत नाही, कारण आपण नाडी आहे ते नॉट खेचली हे व्यवस्थित होतं, चेनीची गरज पडत नाही. पण आता काय काय फॅशन काढतात. आणि हा परकर, याचा कपडा बघा, एकदम हलका आहे कपडा, पण तरी हा परकर त्यांना 350 रुपयाला दिलाय. असं 350 रुपयासारखं ह्या परकरमध्ये काय आहे? तर ज्यांना महाग पडलाय, ज्यांना माहिती नसतं परकर घ्यायचं वगैरे, किंवा कधी शॉपिंग केलेली नसते, काही वस्तू कधी खरेदी केलेली नसतात, तर त्यांना माहित नसतं की कुठून घ्यायचं, काय करायचं, पैसे कसे कमी करायचे किंवा भाव काय चाललाय, तर हे काहीच माहित नसतं.
म्हणजे महाग पडलाय का त्यांना?
तर जरा चौकशी करीत जा एक दोन दुकानात, किंवा माहित नसलं तर याला त्याला विचारत जा, कारण आपणच तोट्यामध्ये जातो असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत आहे की आपल्याला एखादी गोष्ट माहित नाही तर आपण दुसऱ्याचं सजेशन घ्यायला पाहिजे, तर त्याच्यात आपले 2 रुपये वाचतील किंवा फायदा होईल. आता याची उंची ती कमी करायची. आता हे बघा, याची उंची कमी करायची, पण याला खाली अशी पट्टी आहे आणि याच्यावरती शिलाई मारलेली आहे. जसं आपण लेगीज करतो, लेगीजला पट्टी असते, म्हणजे सलवारला जशी पट्टी असते तशी याला पट्टी केलेली आहे, काहीच नाही. आणि प्लेन परकर आहे, याला तुकडे पण नाही जोडलेले, डायरेक्ट 2 तुकडे परकर आहे हा. हे बघा, आणि इथं पण एक छोटासा जॉईंट आहे, म्हणजे हा इथं बहुतेक फाटलेला असेल किंवा कैची लागलेली असेल, काय माहिती नाही. तर हे बघा, फक्त 2 तुकडी परकर आहे हा, याचे 2च तुकडे केलेले आहेत आणि याला स्वतःच वरची वर अशी एक पट्टी दुमडलेली आहे आणि झाला हा परकर. तर तुम्ही असा परकर घरी पण शिवू शकता. जर तुम्हाला शिवता येत नसेल तर कमेंट करून सांगा, याच्यावर पण मी व्हिडिओ बनवीन. आणि याची पट्टीची याची उंची कशी कमी कमी करायची, तर बरेच ताई काय करतात, ही पट्टी आहे कमराची, तिला फोल्ड करतात आणि मग काय होतं, इथं जाड होतं. तर असं नाही करायचं. काय करायचं, ही जी पट्टी आहे तर ह्या पट्टीला फोल्ड करायचं. आता तुम्ही म्हणता ताई ही फोल्ड केली तर मग आतली डिझाईन आतल्या बाजूला जाईल, तर तशी नाही फोल्ड करायची. हे बघा, आता ही डिझाईन जर आत फोल्ड केली तर ही पट्टी आतमध्ये जाईल, याच्यावर लाइनिंग येते. तर काय करायचंय, तुम्हाला जेवढी उंची कमी करायची तेवढी उंचीला निशाण करून घ्यायचं. आणि हे बघा, अशा प्रकारे अशी ह्या बाजूने आधी एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर ह्या बाजूने मारायची. अशा 2 शिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे डिझाईन पण अशीच राहते आणि परकरची उंची आहे ती पण कमी होते. तर हे बघा, आता लक्षात आलं असेल तुमच्या. तर अशा प्रकारे परकरची उंची आहे ती कमी करायची. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेण्यासाठी किंवा छोट्या छोट्या टिप्स जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.